हा असा दिसायचा का तुमचा मित्र गौतम?
अ, बराचसा असाच दिसतो, पण पण डोळे थोडे वेगळे आहेत.
हा, ते काय आजच्या आर्टिस्टने त्या वेटरच्या डिस्क्रिप्शनवरून काढलं, त्यामुळे थोडासा फरक असणारच. एखादा फोटो असता तर जास्त बरं झालं असतं.
अ, घरी लॅपटॉपवर आहे.
मग ताबडतोब ईमेल करा मला तो फोटो.
ॲक्चुअली आम्ही अ, एकत्र असताना आम्ही अ, मोबाईलवर काढला होता, पण तो सापडत नाही आहे मला.
बघू. लॉक करत नाही का तुम्ही?
नाही.
करायचा, चांगलं असतं ते. त्याने तो फोटो डिलीट केला असणार तुम्हाला गुंगीचं औषध दिल्यावर.
गुंगीचं औषध?
हो, तुमच्या बाबांनी सांगितलं मला. तुम्हाला काय कोल्ड्रिंक म्हणून त्याने गुंगीचं औषध दिलं म्हणून. हां, चला, म्हणजे एक तर कन्फर्म झालेलं आहे की या मुलानेच तुमच्या अकाउंटमधून चोरी केली आणि तो व्हिडिओ इंटरनेटवर टाकला.
पण तो व्हिडिओ काढण्यासाठी तुम्ही काही करू शकत नाही का लवकर?
पण मॅडम, त्यासाठी तिचा मित्र सापडणं गरजेचं आहे ना.
मित्रबित्र नाही आहे हो तिचा तो. ती फक्त चॅटिंग करायची त्याच्याशी.
हो, पण चॅटिंग करतानाच हिने जी काही इन्फॉर्मेशन दिली त्याला, त्यावरनं त्याने साहेबांच्या अकाउंटचा युजर नेम आणि पासवर्ड फाइंड आउट केला की, आणि नंतर मग घरी येऊन त्याने ते ड्रायव्हिंग लायसन आणि इलेक्ट्रिसिटीचं बिल चोरलं.
पण मी बाबांच्या बँक अकाउंटबद्दल त्याच्याशी कधीच काहीच बोलले नव्हते.
ते काय, बऱ्याच वेळेला चॅटिंग करताना आपल्याला कळते नाही की बोलता बोलता आपण समोरच्याला खूप महत्त्वाची माहिती दिलेली असते. मॅडमना बरं वाटत नाही का? ठीक आहे, पाणी घ्या, पाणी पाणी. हां
Thank you.
हां, तर मी तुमच्या चॅटिंग अकाउंटची आणि तुमच्या सगळ्यांच्याच ईमेल अकाउंटची हिस्ट्री मागवलेली आहे. ती वाचतो मी आणि मग त्याच्यानंतर आपण काय करायचं डिसिजन घेऊ.
पण आत्तापर्यंत त्याने सगळे पुरावे डिलीट केले असतील ना?
मॅडम, इंटरनेटवर आपण जे काय लिहितो किंवा जे काय करतो ते कधीच पूर्णपणे नष्ट होत नाही, ते शोधून काढता येतं.
तर तर तो तो व्हिडिओ ज्या I P ॲड्रेसवरनं अपलोड झाला आहे तो आपल्याला शोधून काढता येतो ना? अ, म्हणजे कम्प्युटर ट्रे ट्रेस करून.
हां, नाही नाही, ती ती जुनी पद्धत झाली, त्यावेळी करता यायचं. पण हल्ली अशा काही साईट्स डेव्हलप झाल्या आहेत की त्या वापरून आपल्याला आपली आयडेंटिटी लपवता येते. या केसमध्ये या माणसाने तीच मोडस ऑपरेंडी वापरली आहे, त्यामुळे सहजासहजी तो आपल्या हातात लागणं कठीण आहे. ठीक आहे, तुम्ही गेलात तरी चालेल.
Thank you.